नमस्कार मित्रांनो, IBPS द्वारा बँकेसाठी लिपिक पदासाठी तब्बल 10,277 जागांसाठी मेगा भरती सुरू झाली आहे. त्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी अंतिम दिनांक 21 ऑगस्ट 2025 आहे. ज्या उमेदवारांना बँकिंग क्षेत्रात काम करण्याची आवड आहे, त्या उमेदवारांसाठी ही सुवर्णसंधी आहे. मित्रांनो, यामध्ये पहा, एकूण जागा 10,277 आणि त्यासाठी शैक्षणिक अर्हता तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये उमेदवाराकडे कुठल्याही शाखेची पदवी आणि संगणक कार्य किंवा संगणक प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. याकरिता वयाची अट 1 ऑगस्ट 2025 रोजी कमीत कमी 20 व जास्तीत जास्त 28 वर्षे असावी. SC ST कॅटेगरीकरिता 5 वर्षे तर OBC उमेदवारासाठी 3 वर्ष सूट देण्यात आली आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी https://regcer/ibps.in/crpcsx5L52025 या वेबसाईटवर जा. मी या लिंकवरती क्लिक करतो. पहा, येथे आल्यावर येथे तुम्हाला दिसेल रजिस्ट्रेशन लिंक. याद्वारे तुम्ही तुमची माहिती भरून रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड प्राप्त करू शकता. त्याखाली तुम्हाला दिसेल लॉग इन लिंक. ज्या उमेदवारांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केले आहे, त्या उमेदवारांसाठी येथे लॉग इन लिंक दिसत आहे. यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करा आणि अर्ज पूर्ण भरून पेमेंट करा. चला तर मित्रांनो, ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये काय दिले आहे ते पाहू. जाहिरातीमध्ये सुरुवातीला अर्जाची सुरुवात 21 ऑगस्ट आणि अर्ज भरण्याची व पेमेंट करण्याची शेवटची तारीख 28 ऑगस्ट दिली आहे. खाली परीक्षेचा टेंटेटिव्ह महिना दिला आहे, ते पाहून घ्या मित्रांनो. खाली स्क्रोल केल्यावर तुम्हाला येथे दिसेल की ही भरती कोणकोणत्या बँकांसाठी आहे. यामध्ये Bank of Baroda, Canara Bank, Indian Overseas Bank, UCO Bank, Bank of India, Central Bank of India, Punjab National Bank, Union Bank of India, Bank of Maharashtra, Indian Bank, Punjab and Sind Bank अशा 11 बँकांसाठी ही भरती प्रक्रिया IBPSद्वारा राबवली जाणार आहे. खाली पे स्केल दिलेला आहे मित्रांनो, पाहून घ्या. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला एजबद्दल दिले आहे. वयाची अट 1 ऑगस्ट 2025 रोजी कमीत कमी 20 व जास्तीत जास्त 28 वर्ष असावी. SC ST कॅटेगरीकरिता 5 वर्षे तर OBC उमेदवारासाठी 3 वर्ष सूट देण्यात आली आहे. खाली प्रिलिमिनरी एक्झामिनेशन म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टेस्टसाठी विषय, त्यावरील प्रश्न, वेळ आणि मार्क्स किती याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. इंग्लिश लँग्वेजसाठी 30 प्रश्न, 30 मार्क, 20 मिनिट्स. न्यूमेरिकल ॲबिलिटीसाठी 35 प्रश्न, 35 मार्क, 20 मिनिट्स. रिझनिंग ॲबिलिटी 35 प्रश्न, 35 मार्क, 20 मिनिट्स अशी एकूण 60 मिनिटात 100 प्रश्न 100 मार्कांसाठी असणार आहेत. प्रिलिमिनरी एक्झामिनेशन पास झाल्यानंतर मेन्स परीक्षा असणार आहे. खाली महाराष्ट्राकरिता medium of examination English, Hindi, Marathi आणि कोकणी असेल.
खाली चुकीच्या उत्तरांसाठी दंड म्हणजे निगेटिव्ह सिस्टम लावण्यात येणार आहे. ऑनलाईन प्राथमिक व ऑनलाईन मुख्य परीक्षा दोन्हींसाठी असणार आहे. उमेदवाराने दिलेल्या प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी त्या प्रश्नासाठी निर्धारित केलेल्या गुणांच्या एक चतुर्थांश म्हणजे 0.25 गुण वजा केले जातील. म्हणजे चार चुकीच्या प्रश्नासाठी एक गुण वजा केला जाणार. जर एखादा प्रश्न रिकामा सोडला असेल, म्हणजेच उमेदवाराने कोणतेही उत्तर चिन्हांकित केलेलं असेल, तर त्या प्रश्नासाठी कोणताही दंड आकारला जाणार नाही. आता पाहू एक्झाम फीज. मित्रांनो, SC ST कॅटेगरीकरता 175 रुपये, तर OBC आणि ओपनसाठी 850 रुपये असणार आहे. मित्रांनो, अर्ज भरताना काय काय अपलोड करायचे आहे? तर photograph, signature, left thumb impression, a handwritten declaration, SSC, SSLC, 10वी, 10th standard किंवा इक्विव्हलंट सर्टिफिकेट आणि डिग्री सर्टिफिकेट. शेवटी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक बँक वाईज किती जागा आहेत ते दिले आहे. यामध्ये पाहू शकता, सर्वात जास्त 300 जागा बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आहेत आणि सर्वात कमी जागा युनियन बँक ऑफ इंडिया, फक्त 15 जागा आहेत. शेवटी महाराष्ट्रासाठी एकूण जागा 1117 आहेत. तर मित्रांनो, भरतीविषयी आवश्यक माहिती मी सांगितली आहे. कुठलीही वेळ न घालवता मित्रांनो, अर्ज भरून अभ्यासाला लागा. खूप मोठी संधी चालून आली आहे, त्याचं सोनं करा. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर चॅनलला लाईक, आपल्या मित्राला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.